दोंडाईचा ते मालेगाव राष्ट्रीय महामार्गाचं काम हे दुसऱ्या टप्प्यात सुरू आहे. पहिला टप्पा कुसुंबा ते मालेगाव हा बनवण्यात आला, त्याचं पूर्ण काम राष्ट्रीय दर्जाचं आहे. सर्व लहान वळण त्यांनी त्या ठिकाणी सरळ केलीत आणि तो पूर्ण काँक्रिटीकरण करण्यात आला आहे. परंतु दुसरा टप्पा कुसुंबा ते दोंडाईचा हा मात्र डांबरीकरण करण्यात येत आहे. याची रुंदी 10 मीटर ऐवजी फक्त 7 मीटर करण्यात येत आहे. सदर राष्ट्रीय महामार्ग हा दोंडाईचा शहरापर्यंत पूर्ण 10 मीटर करण्यात येणं गरजेचं होतं, परंतु त्यात खूप मोठा बदल करण्यात आला. कुठेच नवीन पूल किंवा पाईप मोऱ्या नवीन होत नाही, तरी त्यांची फक्त पहिल्यापेक्षा 3 मीटर रुंदी वाढविण्यात आली आहे. त्याप्रमाणे रस्त्याच्याच फक्त साईड पट्ट्या नवीन टाकून रुंदी वाढविण्यात येत आहे. सुरू कामाची नुकतीच पाहणी राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक गिरासे यांनी प्रत्यक्ष जाऊन केली आहे. त्याचसोबतच स्थानिक परिसरातील ग्रामस्थांना सोबत घेत पाहणी करताना होत असलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं दिसून आलं. तसेच लहान जे वळणं होते त्यांना देखील सरळ करण्यात आलं नाही. तर या विषयावर दीपक गिरासे यांनी 15 दिवसांपूर्वी याबाबत माहिती उपअभियंता साळुंके साहेब यांना देखील दिली होती, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारे काममध्ये बदल होताना दिसून आले नाही. म्हणूनच आजच प्रत्यक्ष कामाची पाहणी करून सुरू असलेलं काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं दिसून आलं. त्यानंतर तात्काळ काम बंद करण्याचं आवाहन दीपक गिरासे यांनी संबंधित ठेकेदार राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता साळुंके साहेब यांच्याशी फोनद्वारे चर्चा करून सविस्तर कामाची माहिती दिली. त्यावर एका तासात धुळे येथील प्रत्यक्ष उपअभियंता साळुंके साहेब व कनिष्ठ अभियंता तेजी रावसाहेब सह ठेकेदाराची टीम पोहोचली व होत असलेल्या कामात योग्य ते बदल तात्काळ करण्यात आला व पुढील रस्त्याची दुरुस्तीही सह अंदाजपत्रकानुसार काम करण्याचं आश्वासन त्यांनी दीपक गिरासे यांना दिले. त्यावेळी त्यांच्यासोबत भुरा पाटील, राहुल कुवर, भीमसिंग गिरासे, विकास बागुल, अमोल साळवे आदी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आज आपण दोंडाईचा मालेगाव जो नुकताच नॅशनल हायवे म्हणून मंजूर झालेल्या कामाचे काम सुरू असताना हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असं होत आहे. आपण त्याला नॅशनल हायवेच्या दर्जा आपण त्याला देत आहोत, परंतु काम हे चांगल्या पद्धतीने होत नसताना दिसत आहे. जे कामाचे खाली मटेरियल वापरलं गेलं पाहिजे एस्टिमेट प्रमाणे, ते आज कुठेही आम्हाला त्या एस्टिमेट प्रमाणे काम दिसत नाही. मी डेप्युटी इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर यांच्याशी संपर्क साधला होता की काही ठिकाणी रोडचे अलाइनमेंट्स होते, ते सुद्धा त्यांना सरळ करायला सांगितले, परंतु त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष कामाचे गरजेचे टर्न्स होते ते कापण्यासाठी त्यांना बऱ्याचदा मी कळवलं, पण त्यांनी त्या गोष्टीला महत्व दिलं नाही. तसंच दुसरा विषय असा आहे की ह्या ज्या रस्त्याचं काम सुरू आहे, अक्षरशः अर्धा इंची सुद्धा डांबर याच्यावर आता ओतलेलं दिसत नाही. आणि खाली जर बघतोय तर आतापासून काल काम नुकतंच झालेलं आहे ना, आज तो रस्ता निघालेला आहे. तरी संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, त्यानंतर डेप्युटी इंजिनियर असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, यांनी या गोष्टीकडे दखल घ्यावी, अन्यथा हा विषय भविष्यात हे काम थांबवण्याची ग्रामस्थांची मागणी आहे. जरी आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि कामाची क्वालिटी सुधरवली नाही तर हे काम निश्चितच थांबेल या शंका नाही. आम्ही कुठल्याही विकासाच्या कामाला थांबवण्यासाठी आमचा प्रयत्न नाही, परंतु हा रस्ता पुन्हा पुन्हा होणे नाही आणि हा जर रस्ता असाच झाला तो 6 महिने वर्षभर टिकणार नाही. तरी याच्याकडे सर्व इंजिनियर लोक असतील, प्रशासकीय लोक असतील, यांनी गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा ही कंप्लेंट रस्त्याचे मंत्री, नॅशनल हायवेचे मंत्री नितीन गडकरी साहेबांपर्यंत पोहोचेल यात शंका नाही. धन्यवाद.